महिलांच्या माध्यमातून पहिलाच हा हाऊसबोटचा प्रकल्प आहे महिला ह्या बुकिंग ते अगदी कॅटरिंग पासून ते अगदी मार्केटिंग पर्यंतच्या सर्व गोष्टी या महिलांच्या माध्यमातूनच आपण करत आहोत याच्यामधून आपण प्रत्येक महिलेला रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहोत प्रत्येक बचत गटाला रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहोत नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे कोकणच्या निसर्ग सौंदर्याची भुरळ येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना पडत असते केरळ प्रमाणे आता रत्नागिरीमध्ये देखील हाऊस बोटिंगची सफारी ही पर्यटकांना करता येणार आहे रत्नागिरी जिल्हा परिषदेने सिंधू रत्न समृद्ध योजनेतून पर्यटन वाढीसाठी उमेद अंतर्गत महिला बचत गटांसाठी एकूण पाच हाऊस बोटी घेतल्यात त्यापैकी एक बोट राई बंदरामध्ये पर्यटकांसाठी सज्ज झाली यातून महिलांना रोजगार निर्मिती होणार आहे या हाऊस बोटीतून खाडी पट्ट्यांमधील निसर्गाचे सौंदर्य पर्यटकांना पाहायला मिळणार आहे सोयी सुख सोयी सज्ज असे दोन रूम या बोटींमध्ये पर्यटकांसाठी आता पाहायला मिळणार आहेत महिलांच्या माध्यमातून पहिलाच हा हाऊस बोटचा प्रकल्प आहे आजपर्यंत महिला विविध उत्पादने आणि विविध क्षेत्रामध्ये इतर सर्वच कार्यरत होत्या परंतु आज सर्व्हिस सेक्टरमध्ये महिला बचत गटांच्या माध्यमातून आपण इथे हा प्रकल्प रत्नागिरी येथे रायबंदर येथे आपण करत आहोत एकता महिला प्रभाग संघाची ही हाऊसबोट रायबंदर येथे आहे आणि याच्या माध्यमातून महिला या बुकिंग ते अगदी कॅटरिंगपासून ते अगदी आ, मार्केटिंगपर्यंतच्या सर्व गोष्टी या महिलांच्या माध्यमातूनच आपण करत आहोत आपल्या महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने आपण जी काही पावले उचलली आहेत त्या पद्धतीने महिला आज आ, सक्षम होऊन जसं बुकिंग आहे ऑनलाईन बुकिंग म्हणा किंवा ऑनलाईन मार्केटिंग म्हणा किंवा कॅटरिंगच्या सुविधा म्हणा किंवा हाऊसकीपिंगच्या सुविधा म्हणा या महिलांच्या माध्यमातून महिला बचत गटांच्या माध्यमातून याच्यामधून आपण प्रत्येक महिलेला रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहोत प्रत्येक बचत गटाला रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहोत त्याच पद्धतीने महिलांची मुलं जी व्यव वेग वेगवेगळ्या वेग पद्धतीचं शिक्षण घेतात तर त्या पद्धतीत मुलांना नोकऱ्यांची नोकरी किंवा अन्य गोष्टीसाठी कुठे बाहेर मुंबई परदेशी या ठिकाणी जायला लागतं परंतु आज स्थानिक लेवलला आपण गावामध्ये महिलांच्या मुलांना इथे रोजगाराची नोकरी देऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहोत माझं नाव स्वरा वैभव हो देसाई एकता महिला प्रभाग संघ कोतवडे सचिव